आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, तर आजच्या या पत्रकार परिषदेचा आशय आणि विषय नेमका काय असणार आहे?
नमस्कार. आज अहमदपूर इथं ही जी पत्रकार परिषद घेतलेली आहे, अहमदपूर तालुक्यातलं गुंजोटी नावाचं गाव आणि त्या गुंजोटी गावच्या रहिवाशी त्या रुक्मिणमाई त्या आदिवासी समाजातले आहेत, विधवा आहेत, वयोवृद्ध आहेत. एका अर्थानं त्या निराधार आहेत, कारण त्यांना मुलगा नाही, चार मुली आहेत, लग्न होऊन ज्याच्या त्याच्या घरी गेल्या. महाराष्ट्र शासनानं सिलिंगमध्ये एकोणीसशे शहात्तरला या परिवाराला दिलेली जमीन ही त्याच गावातले काही गुंड प्रवृत्तीचा एक परिवार आहे चावरे म्हणून, तर ती जमीन बळकावण्याचा एका अर्थानं प्रयत्न करतायत. मागच्या दोन वर्षापूर्वी शेतातली चंदनाची, निलगिरीची, लिंबाची झाडं तोडून नेली आणि आत्ता गेल्या महिन्याभरामध्ये लाखो रुपयाचा मुरुम शेतात जेसीबी लावून ते विक्री करतायत. या म्हातारीला कोणाचाही आधार नाही, याचा गैरफायदा घेऊन ते अशा पद्धतीनं त्यांच्या जमिनीचं नुकसान करतायत. आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी अशी आहे की या महिलेला आपण आधार द्यावा, ज्यांनी जमिनीतला मुरुम नेलाय त्यांच्याकडून ती भरपाई करून घ्यावी, त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा आणि ती जमीन बळकावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे तो हाणून पाडावा आणि सिलिंगमध्ये मिळालेली जमीन पूर्ववत करून देण्याची व्यवस्था ही शासनानं करावी, संबंधिताकडून त्या जमिनीचं नुकसान भरून घ्यावं अशी मागणी करण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली.